मांजराचा पाठलाग करताना बिबट्याचा विहिरीत पडून मृत्यू झाल्याची घटना थोरांदळे येथे उघडकीस आली. याबाबत माहिती अशी की थोरांदळे गावाच्या पश्चिमेला डोंगराच्या अलीकडे पाईनमळा आहे. तेथे बाळू विठोबा टेमगिरे यांची शेती व विहीर आहे. सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास ते विहिरीतील शेतीपंप सुरू करण्यासाठी गेले असता त्यांनी सहज विहिरीत डोकावले असता त्यांना विहिरीत बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला. त्या शेजारी मृत मांजर देखील दिसून आले. मांजराची शिकार करत असताना बिबट्या विहिरीत पडला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मृत बिबट्या व मांजराचा मृतदेह पाण्याने फुगून वर आला आहे. बाळू टेमगिरे आणि प्रमिला टेमगिरे यांनी घटनेची खबर वन विभागाला दिली. वळती बीटचे वन परिमंडल अधिकारी प्रदीप कासारे यांना घटनेची खबर मिळताच त्यांनी वनरक्षक सूर्यकांत कदम, वनसेवक महेश टेमगिरे यांच्यासह घटनास्थळी धाव घेतली. थोरांदळे जाधववाडीच्या हद्दीत पाईनमळा आहे. येथे बिबट्याचा वावर आहे. 2 दिवसापूर्वी दिवसाढवळ्या शेळीच्या करडाचा बिबट्याने फडशा पाडला होता. मृत बिबट्याला विहिरी बाहेर काढून त्याचे शवविच्छेदन करून वन विभागाच्या हद्दीत त्याच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार असल्याची माहिती वन विभागाने दिली आहे.